सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृष्णा नदीपात्रात आढळला अर्जुनवाडच्या तरुणाचा मृतदेह, तीन दिवसापासून होता बेपत्ता. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील म्हैसाळ सटवाई गल्ली येथील कृष्णा नदी पात्रात आज सकाळी साडे अकराच्या सुमारास एक पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला.
मृत व्यक्तीची ओळख अमोल तात्यासो बाबर वय चौतीस, राहणार हरी मंदिर जवळ अर्जुनवाड, जिल्हा कोल्हापूर अशी झाली असून तो दिनांक तीन जुलैपासून बेपत्ता होता. या प्रकरणी शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची नोंद करण्यात आली होती. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे विशेष बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी तातडीने पंचनामा करून मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला व पुढील तपासासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या मोहिमेमध्ये कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, आमिर नधाप, राकेश शिंदे आदींनी सहभाग घेतला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी मानेसह कृष्णात हेगांना, मिरज.